जे झालं ते अ, झालं. सगळ्याच कार्यकर्त्यांनी मनापासून बरं आपण काय कुठं कमी पडलो नाही, कुठला पक्ष बरोबर नसताना, कुठल्या तिकिटावर नसताना सुद्धा असं आपण मागच्या निवडणुकीपेक्षा चार मतं आगाऊच आपल्याकडं आपण त्याच्यामध्ये घेतलेले आहेत. अपक्ष असताना सुद्धा ऐंशी हजार मतं घेणं एवढं सोपं नाही आहे म्हणजे. तर त्या दृष्टीनं त्या बाबतीत जास्त आता डोक्यामध्ये विषय अ, घ्यायची काही गरज नाही. तुम्ही सगळीजणं म्हणत होता की बाबा अ, एकत्र मीटिंग घ्यावी, पण आपल्याला हे करायचंच. आणि माझी स्वतःची अ, जी भावना आहे किंवा राजकारणामध्ये मी तीस वर्ष काम करताना मी जिथं लोकांपुढं जातो, मतं घेतो, तर त्याच्या उपकार उपकाराची जाणीव आयुष्यभर ठेवणारा कार्यकर्ता आहे. आणि त्यामुळं आता आपल्याकडे गप्पा काय भरपूर हाणते ती. म्हणजे कोणी म्हणलं असेल छत्तीस गावं तुटायची ती आता मामाच येणार नाहीत, पण अजिबात काळजी करायची काय कारण नाही. माझी जन्मभूमी ती असली तरी कर्मभूमी आयुष्यभराची करमाळाच राहणार. आणि मी लय दमदार आहे सांगतो तुम्हाला. हां, त्यामुळे छत्तीस गावं जरी तुटली तरी तुम्ही अजिबात.